नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Martमध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चौहान पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन एक प्रॉडक्टच्या सोबत आली आहे. मंडळी, तुम्हाला रेंज माहिती पाहिजे असेल किंवा माहिती करायची असेल तर जरूर तुम्ही कुठल्या पण प्रॉडक्टचा स्क्रीनशॉट घ्या. मी कुठल्याच व्हिडिओमध्ये रेंज नाही सांगत. तुमचा कस्टमर माझा व्हिडिओ बघत असेल तर तेही तुमच्याशी डिस्कस करतील, त्याच्यामुळे आम्ही रेंज कुठल्याही प्रॉडक्टची नाही सांगत. त्याच्यासाठी चला तर तुम्हाला सिल्कची व्हरायटी दाखवणार आहे. रेंज तुम्हाला माहिती करायची असेल तर स्क्रीनवर नंबर चालू आहे, त्याच्यावर पटापट कॉल करा, मेसेज करा आणि विचारा तुम्ही रेंज वगैरे. तर तुम्हाला सिल्कची व्हरायटी मिळते मात्र दोनशे त्रेचाळीस रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाणार आहे. अगदी सुंदर आहे. दोनशे त्रेचाळीसमध्ये अगदी सुंदर तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि कॉन्ट्रास्ट तुम्हाला या पद्धतीने पदर मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. डॉट प्रिंटचं तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे आणि असं फ्लावर प्रिंटमध्ये तुम्हाला त्याचा पदर मिळणार आहे. अगदी सुंदर आहे, बघू शकता. ग्रीन आणि तुम्हाला चॉकलेटीचं कॉम्बिनेशन अगदी सुंदर आहे. ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंटचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. टू फोर्टी थ्री मित्रांनो, बिलकुल दोनशे त्रेचाळीस रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे सिल्क व्हरायटीज. जर तुम्ही जसं जसं हेवी रेंजमध्ये जाणार त्या पद्धतीने तुम्हाला कपडा पण अगदी सुंदर मिळत जाणार आहे आणि कॉन्सेप्ट पण खूप छान मिळत जाणार आहे. लेंथ वगैरे प्रॉपर मिळणार आहे, असं नव्हे की लेंथ कमी असणार आहे. लेंथ तुम्हाला प्रॉपर आणि कट पण प्रॉपर मिळणार आहे. मंडळी, जर हेवी कॉन्सेप्टमध्ये जायचं म्हटलं तर या पद्धतीने तुम्हाला ऑर्गेन्झा सिल्कमध्ये, ऑर्गेन्झा सिल्क इतकं चालत आहे ते बापरे विचारायचं कामच नाही. बघा, ऑर्गेन्झा सिल्क खूप सुंदर आहे. हेवी टसल सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला सेट टू सेट घ्यावं लागतं, चार पीस सहा पीस सेट असतं, त्या पद्धतीने घ्यावं लागतं. तुम्ही बघू शकता चेक्स पॅटर्न विथ तुम्हाला मटक्याचं प्रिंट मिळणार आहे आणि असे सुंदरसं त्याच्यावर तुम्हाला सिरोस्कीचा टचअप मिळणार आहे. अगदी छान आहे. याच्यावर तुम्हाला पायपिंग मिळणार आहे अगदी सुंदर आणि तुम्हाला लेसवर या पद्धतीने डिझाईन्सवर तुम्हाला सिरोस्की मिळणार आहे. मंडळी, जर तुमचा ऑर्डर वीस ते पंचवीस हजाराचा जर असेल ना तर त्याच्यात तुम्हाला फिफ्टी पर्सेंट पहिले पेमेंट करावं लागतं आणि असं तुम्ही घर बसल्या माल मागू शकता, बघू शकता. अगदी सुंदर कॉन्सेप्ट आहे. तुम्हाला कॉन्ट्रास्ट या पद्धतीने लेस मिळणार आहे अगदी छान छान. आता दिवाळी झाली त्याच्यानंतर लग्न पिरियडची तुम्ही तयारी करून द्या, कारण लग्नामध्ये यासारखी हेवी कॉन्सेप्ट कस्टमरांना डिमांडेड असतात. बघा, याचं तुम्हाला ब्रॉकेटचं ब्लाऊज मिळणार आहे. ब्रॉकेटचे ब्लाऊजचे कॉन्सेप्ट खूप हेवी विकले जातात की पंधराशे अठराशे दोन हजारापर्यंत सेल आउट होतात, जे रिटेलर तुम्हाला देतात, पण तुम्हाला नाही. एका मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला ही व्हरायटीज मिळणार आहे. जर सिम्पल सोबर या पद्धतीने हवं असेल तर बघू शकता अगदी सुंदर कॉटन विथ ऑर्गेन्झा सिल्क याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि गोल्डन जरीचं तुम्हाला पूर्ण असं सिम्पल याचा बुटी कॉन्सेप्ट मिळणार आहे. हेवी लेस सोबत तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो. अगदी छान आहे, कारण व्हरायटीज तुमच्याकडे भरभरून पाहिजे असते. कस्टमरची रिक्वायरमेंट प्रत्येक कुठलीही असू शकते, म्हणजे प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. त्या पद्धतीने तुम्हाला पण तुमचं दुकान भरगच्च पाहिजे, प्रत्येक व्हरायटीज पाहिजे, रेंज पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही एकदा इथे या, तुम्ही व्हरायटीज बघा, क्लॉथ बघा, नक्की तुम्हाला आवडेल. बघा लाईट वेट आहे, ऑर्गेन्झा सिल्कमध्ये येणार आहे हे कॉन्सेप्ट आणि त्याच्यावर तुम्हाला सिम्पल सोबर बुटी आणि त्याच्यावर हेवी बुटीचं कॉन्सेप्ट मिळणार आहे. विथ तुम्हाला याच्यावर सिरोस्कीचं टचअप मिळणार आहे. आणि लेसची गोष्ट करू मंडळी तर लेस अगदी सुंदर आहे, गोटापट्टीची तुम्हाला लाईनिंग्स मिळणार आहे. म्हणजे कॉन्सेप्ट एकापेक्षा एक आहे. व्हिडिओ तर मध्ये तुम्हाला अगदी सुंदर सुंदर दिसत असेल, पण तुम्ही जर इथे लाईव्ह येऊन बघणार मंडळी तर तुम्हाला त्याच्यापेक्षाही जास्त सुंदर इथं कॉन्सेप्ट मिळणार आहेत. असं नाही Jalan Mega Mart तुमचं खिशाचंही नाही, पण कपड्याचं पण तुमचं बजेट आम्ही एकदम मेंटेन करून देतो. हे बघू शकता व्हरायटीज एवढी आहे ना मंडळी की हे थोडेसे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सॅम्पल दाखवते. तुम्ही एकदा इथे या, व्हिजिट करा, व्हिजिटच्या थ्रू या, तुम्ही दहा मार्केट फिरणार, त्याच्यातून तुम्हाला नक्की Jalan Mega Martचं प्रॉडक्ट नक्की आवडणार आहे. बघा खूप सुंदर आहे, अगदी छान. तुम्हाला याच्यावर अगदी छान छान याच्यावर तुम्हाला बुटीचं कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि पदरावर तुम्हाला असं फिगर पेंट झाडाचं मिळणार आहे, अगदी छान. म्हणजे व्हरायटीज तुम्हाला वेगवेगळं कॉन्सेप्ट सोबत ठेवावीच लागते. लेंथ कट तुम्हाला प्रॉपर मिळतं. आणि आमच्याकडे सिस्टम अशी आहे की प्रत्येक कुठलंही प्रॉडक्ट असतं ना मंडळी, ते एकदम लाईव्ह आणि असं ओपन करून दाखवलं जातं. साडीचा कट असो किंवा शर्ट असो, पॅन्ट असो, व्यवस्थित ओपन करून दाखवलं जातं. लाईव्ह कस्टमर आता मॉर्निंगला आले, तुम्ही बघू शकता, त्यांना व्यवस्थित समजवलं जातं आहे, व्यवस्थित सांगितलं जातं की तुमच्या एरियामध्ये काय चालणार आहे आणि काय नाही चालणार, असं व्यवस्थित गाईडन्स दिली जाते. कारण जे पण स्टार्टिंगला बिझनेस करतात ना त्यांना आयडिया अजिबात नसते. त्याच्यासाठी लँग्वेजच्या पद्धतीने म्हणजे सेल्समॅन आमच्याकडे अवेलेबल आहे, मराठी आहे, हिंदी आहे, तेलुगू आहे, प्रत्येक लँग्वेजचे सेल्समॅन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. बघा खूप सुंदर आहे, मल्टी कलरमध्ये तुम्हाला लेहरियाचा कॉन्सेप्ट मिळणार आहे, ऑर्गेन्झा सिल्क मटेरियल येणार आहे. ऑर्गेन्झा सिल्क इतकं म्हणजे चालत आहे की खूपच म्हणजे प्रत्येकाला आवडायला लागले ऑर्गेन्झा. बाकी तर प्रिंटेडचं कलेक्शन असतंच, पण तुम्ही जोडीला हे पण कलेक्शन थोडंसं ठेवलं तर बरं पडेल, कारण प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, त्या पद्धतीने तुम्हाला व्हरायटीज ठेवणं जरुरी आहे. बघा खूप सुंदर आहे. जर तुम्हाला इथे यायचं असेल Jalan Mega Martमध्ये तर कसं येऊ शकतं, स्टेशनपासून फक्त दोन किलोमीटर आहे, सरळ Raghukul Textile Market या सतरा नंबर लिफ्ट आहे मंडळी. त्याच्यानंतर तुम्ही चौथ्या फ्लोअर आहे, तुम्हाला समोरच Jalan Mega Mart मिळून जाईल. बघा खूप सुंदर मल्टी कलरचं तुम्हाला याच्यावर काम मिळणार आहे. धाग्याचं अगदी छान कॉन्सेप्ट आहे मंडळी. ब्रॉकेटचं ब्लाऊज पाहिजे, रनिंग ब्लाऊज पाहिजे, सिम्पल सोबर ब्लाऊज पाहिजे, व्हरायटीज एकापेक्षा एक मिळेल तुम्हाला, अजिबात कमी नाही व्हरायटीज. तुम्ही एकदा व्हिजिट करा, मी तुम्हाला सांगते ना की प्रत्येक व्हरायटी तुम्हाला आवडेल म्हणजे आवडेल. तुम्ही तर हे साडीज बघतात, पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुर्ती पाहिजे, सूट पाहिजे, मेन्सवेअर पाहिजे, किड्सवेअर पाहिजे, इथेनिक वेअरपर्यंत सगळ्या व्हरायटीज इथे मेंटेन केल्या गेल्या रेंज सोबत मंडळी.
जास्त उशीर नका करू, एका मॅन्युफॅक्चरर सोबत जुडा आणि इथे या एकदा, नक्की तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट प्रत्येक रेंज आवडेल एवढी मी गॅरंटी देते मंडळी. मंडळी जर तुम्हाला याच्यातला कुठलाही प्रॉडक्ट आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही पी डी एफ नाही तर व्हिडिओ कॉलने पण पर्चेसिंग करू शकता. स्क्रीनवर नंबर चालतोय त्याच्यावर तुम्ही, अ, प्राईस रेंज पण विचारू शकता, कारण व्हिडिओमध्ये आम्ही कुठल्याच प्रॉडक्टचा रेंज नाही सांगत मंडळी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.